कोकणातला मातीचा कौलारू घर आणि ह्या घरातली ही सगळी माणसं ज्यांच्यानी ह्या घर आणि घरपण जपला, माझ्या मते हे सगळे राखणदार असत जी ह्या निसर्गासोबत जगतात आणि निसर्गाक जपतात. नमस्कार मित्रांनो, मातीची कोकणातली कौलारू घरं ही केवळ कोकणाची ओळख नाही, तर हे असे लिव्हिंग म्युझियम आहेत. कोकणाच्या निसर्गात राहणाऱ्या माणसांनी ह्या निसर्गाला जपून घरं कशी बांधावीत आणि त्यासोबत एक जीवनशैली कशी जगावी ह्याची एक सुंदर अशी कला आणि कौशल्य ह्या मातीच्या घरांमुळे कोकणात टिकून आहे. आज आपण म्हणतो की कोकण जपायला पाहिजे, निसर्ग जपायला पाहिजे, पण त्याच्याबरोबरच ही जी जीवनशैली आहे निसर्गात जगण्याची ती जर जपली गेली नाही तर हे असं नैसर्गिक सौंदर्य कसं जपलं जाईल? तर म्हणूनच आम्ही मी राखणदार या उपक्रमातून हे जे कोकण जपणारे, कोकण जगणारी जी माणसं आहेत, जी त्यांच्या जगण्यातूनच निसर्ग वाचवत आहेत, संस्कृती जपतायत, अशा लोकांना तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं होत असताना कोकणातला एक कलाकार आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत आहेत अक्षय सावंत. आत्ता मी आरोस या गावात आलो आहे आणि या आरोस गावामध्ये असंच एक छान निसर्गातलं एक कौलारू घर आहे. समोर छान बागायती वाडी आहे, त्याच्यातून एक झरा वाहतो आहे आणि त्या घराचं एक लाईव्ह पेंटिंग अक्षय काढतोय आणि आपण ते घर जपणाऱ्या राखणदाराला जाऊन भेटणार आहोत. आपले संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओत आपण हे घर, हे संस्कृती, इथली झाडं, इथलं जंगल, हे गाव कशा पद्धतीनं निसर्गातले राखणदारांनी जपलंय ते आज मी तुम्हाला दाखवतोय. नमस्कार काका, कशा आहात?
नमस्कार. हां, बरं आहे.
तुमचं घर बघू गेलो या.
वा, या ना.
सुंदर घर जपलात तुम्ही.
वा, बघा बघा. होय होय.
जरा फिरवा आमका.
बरं या. मूळ घर आहे आणि मूळ घराचा साचा जशाच तसा राखलेला आहे आम्ही.
हां. हां, बरोबर, हे बरं आहे.
ही वळय म्हणतात ती. सार्वजनिक कामात जेवण खाणं कार्यक्रम काय असेल ते इथं होतात.
हां
हां, आणि हे प्रत्येकाला आता वाटे झाले, पूर्वी सगळे आजोबा एकत्रित होते ना.
हां. ही खोरणं आहेत ना, काय भिंतीतली कपाटा.
ही कोरडं. होय होय होय.
हां
त्याच्यात सगळं देवाचं वगैरे काय काय सामान असेल ते ठेवायचं.
हां. गणपती इकडे पुजतात तुम्ही ना?
हो, इकडे ह्या बाजूला गणपती रुजवण.
ह्या काय आता रुजवण घातलं तुम्ही?
होय होय, रुजवण.
हां, बरोबर.
नवरात्रात 9 दिवस हा दिवा आणि हे रुजवण.
हां हां
अष्टधान्य घातले त्याच्यात.
हां.
इकडे
भिंती इतके मजबूत आणि जाड असत की
होय.
अजून काहीही झालेलं नाही करायला, फक्त मूळ भिंती जी आहे त्याला मग प्लॅस्टर केलं, बारीक माती चुन्याचं वगैरे असं.
हां हां, माती चुन्याचं प्लास्टर केलेलं असं, त्याच्यामुळे ते एक गुळगुळीतपणा त्याका इलेलो हा तो.
होय होय होय. हे सामायिक आमचं मागचं घर.
हां हां, इकडे न्हाणी वगैरे आहे ना?
हो, न्हाणी, कपडे धुणे, न्हाणी, पाणी नळाचं घेणं सकाळचं असं.
हां हां हां
ते जशाच तसं ठेवलेलं आहे फक्त.
हां. हे जुने खूट वगैरे.
होय, माझी आहे.
हां, गाडी वरती पायरी असत.
होय होय.
हां हां, होय होय.
बघणार? चला, मी काय येत नाही आहे, जरा अडणी काढा.
हां, मी काढतो.
जमा रे हो का?
घराची माडी आणि ह्या माडीच्या खिडकीतून तुम्ही बघू शकता बागायती दिसते आणि तिथे आपला अक्षय चित्र काढतोय घराचे.
होय होय होय.
हा, दुरुस्त केलं ते.
उलगो जाऊंक नाही केव्हा कामाक.
ह्या सगळ्या खिडक्या असल्यामुळे घराला व्हेंटिलेशन चांगलं राहतं आणि त्याच्याबरोबरच ह्या माडीमुळे खालचा जो भाग आहे वळायचा तो नेहमी गार राहतो, थंड राहतो.
होय होय होय.
ह्या तुम्ही भिंतींची जर तुम्ही इथली जर साईज बघाल तर एक साधारणपणे एक 3 फुटापर्यंत अशा भिंती आहेत, म्हणजे हीट रेझिस्टंट घरं आहेत. इथे हा भाग जो आहे हा प्रचंड पाऊस पडणारा भाग आहे आणि मग अशा भागामध्ये आपल्याला जी काही थंडी आहे, जी काही इथे मोठ्या प्रमाणावरती जो पाऊस पडतो त्याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी अशा गोष्टी केल्यात. संपूर्णपणे उतरत्या छपराची कौलारू स्ट्रक्चर बघा, सुतार काम जे आहे ते इतकं परफेक्ट आहे की ही सगळी कला आहे आणि हे सगळं घर मेंटेन करण्यासाठी त्यांच्याकडे स्वतःचं जंगल आहे.
आम्हाला नाही आवडत, आम्हाला असलंच आवडत.
किती उन्हाळा झाला तरी थंड राहतं.
एकत्र कुटुंबाबद्दल काहीतरी सांग, कसं काय धर जरा. हां
जवळजवळ 40-50 माणसं आहेत.
हां
इथून मुंबईपर्यंत आहेत त्यांचे भाऊ काकांचे.
हां हां
आणि ती सगळीजण आम्ही
दर सणाला,
हां,
दर प्रत्येक सणाला
प्रत्येक सणाला आम्ही
या घरात आहे.
इथे येतो,
घरी येतो.
हां, तुमका आवडतं ह्या घरात?
एकत्र जमतो.
हो.
अरे वा.
हां, चोपळ मस्त आहे.
होय,
हो.
हां
दशावतारात वापरतात देवळात.
होय.
<laughs> माझा धंदा आहे तिचे ऐरणी आणि ही बागेश्री गोल आहे ना, अग्नी पेटवतात ते बागेश्री.
ऐरणीच्या देवा ठिणगी ठिणगी वाहू दे म्हणतात त्या.
हां बरोबर. ती जे लोहा सुतार काम कुंभार वगैरे जे त्या पाचापैकी आम्ही पांचाळ पांचाळ म्हणतात तसे, पण प्रत्यक्ष पांचाळ आम्ही नाही, आम्ही दैवज्ञच होणार.
हां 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 हां.
हां, त्यामुळे पण ती दररोज त्याच्यात आग पेटली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि त्याच्यात सोनं तापवायचं, गरम करायचं, आटवायचं, काय काय करायचं ते त्याच्यात 60-70 सालात कधीतरी आहे.
हां, पण तुम्ही ह्या अजून जपलेला म्हणजे तुमच्या गावाच्या घरातला एक म्हणजे एक सोनाराचं घर कसं असता तर ता एक आयडियल एक्झाम्पल आहे.
होय होय होय. जसं हां जुना पूर्व. हां. होय होय बरोबर.
तरी आमच्याकडे अजून झाडतोड कमी आहे. आणि आमची पद्धत हडे काय असं माहिती, तुमका जर घर बांधूचा असला तर आम्ही देवीकडे चार आपल्या कंपाऊंडात चार ताळे टाकले,
हो,
हां.
इकडे योग तिकडे इकडे, आणि देवी कौल लावलो.
हां.
समजा चौथो प्रसाद झाला तर देवी कुठचो कोपरो मागे घे म्हणून सांगता व त्या कोपऱ्याच्या तिकडे जाऊ नको.
हां. हां. हां.
मग ते चार कोपऱ्यात आम्ही तो कोपरो की ना असं फिरवतो काय की बा ह्या कोपऱ्यातून दोन हात जमीन सोडूक सांगता देवता, किंवा इकडनं सोडूक सांगता.
हं, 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 हं. हं, हं, हं.
मग आपल्या भवितव्यासाठी पुढे मुलांच्या चांगला.
हं. बरं पडतं. चांगलं.
आम्ही असे म्हणजे त्या शास्त्रावर जातो. आमच्या देवीक जे कौल लागतात 42 त्याच शास्त्रावर आम्ही घर आमच्या देवस्थानची रीत मर्यादा आम्ही चालू ठेवली काय.
हां. बरोबर.
आणि आमची परत दुसरी पद्धत काय, ज्यावेळी तिथे मूर्ती बनवले जातात त्यावेळी हे आमचे कारागीर, म्हणजे आम्ही त्यांना त्यावेळी पूर्वी त्यांना सोनार म्हणून उपमा होते, आता ते काय हे म्हणतात ना, वेगळं नाव दिलं
हं. हं.
शिरोडकर.
शिरोडकर, म्हणजे त्या त्यांचं आडनाव असा, पण त्यावेळी सोनार म्हणत, पण
हं.
होणार.
त्यांच्यानेच ते मूर्ती बनवले.
हं.
हे मूर्ती दुसऱ्याकडसून आमकां आणून घेवचे नाही.
हां. आपण तुमच्यासाठी अक्षयने ही आठवण म्हणून दिलेली आहे बघा.
वा, छान छान, मस्त.
हा, असा घर जपलात तुम्ही, खरे राखणदार आहात.
अरे <laughs>
<laughs> म्हणजे आजच्या काळातले.
पण तुम्ही इल्यामुळे हे काय जास्त हे आहे हे महत्वाचा, नाहीतर
आणि ह्या माका सांगायचं असा की ह्या नुसतं चित्र नाही तर हे माझे भावना असत.
वा,
चित्र घराचा आजकाल फोटो मारलो जाता, ॲज it इज केला जाता, पण मी बघितल्यानंतर माझ्या मनावर त्याचे काय
होय होय, बरोबर, इफेक्ट.
मी फील केलं ते कलर्स असतील आणि ते मी माझ्या चित्राद्वारे एक कृतज्ञता म्हणा किंवा एक तुमका ह्या
वा
हां.
जपल्याबद्दल एक धन्यवाद देण्यासाठी ह्या मी चित्र केलेलं.
वा वा, आभार.
हां, असं.
आमचा घर आहे, आमचा घरच वाटता.
हां, हां,
<laughs>
छान.
हां, हां, हां. वा, तुमचे सगळ्यांचे आभार.
हो, thank you.
तुमका काय बोलायचा?
तुमचे पण, तुमचे पण.
<laughs> घर मंदिर असं तुम्ही म्हणाला, आता एकदा परत म्हणा.
घर
<laughs>
<laughs>
आमचा घर ह्या एक मंदिरच असा.
कोकणात प्रत्येक वाडीचा एक राखणदार असतो आणि हा जो राखणदार आहे तो इथल्या देवराईमध्ये राहतो, इथल्या जंगलामध्ये राहतो आणि स्थानिक लोकांनी काही विशिष्ट प्रकारची इकोसिस्टीम, काही झाडं, काही जंगलं हे त्या राखणदाराच्या नावाने जपलेली असतात. आणि हा आमच्या केवळ अध्यात्माचा किंवा श्रद्धेचा भाग नसून हा आमच्या जगण्याचा भाग आहे. कारण या आमच्या जिथे आमच्या श्रद्धेचा उगम होतो तिथेच आमच्या झऱ्याचा उगम होतो. तळी आहे काका, ह्या राय काय म्हणतो आपण?
एका आम्ही काळोबाची राय म्हणून म्हणतो आणि त्याची रात्रीची फेरी असते, म्हणजे 12 राखणदार रात्री 12च्या नंतर ते 3 वाजेपर्यंत आम्हाला हे चार घरं जे आमची जवळ आहेत यांना त्याची आम्हाला आठवण येते की आता कोणतरी इथून गेलं काय, म्हणजे अशी एक हातात एक दांडा चाळ असा आवाज आम्हाला की नाही 12 ते 12:30, पण त्याचं कधीही आम्हाला त्रास नाही, पण तितका वेळ जो असतो ना त्यावेळेपुरते आम्ही बरोबर त्याच्या साईडला बाजूलाच होतो काय.
हां हां, तो राखणदार असा. हां हं. हां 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 हां, बरोबर. ती देवाची वाट असा म्हणाल.
हां, देवाची. परत एक वाघ येतो इथे कायम, कंपल्सरी वाघ येतात.
हां,
बाकीची जनावरं येतात पाण्यासाठी, म्हणजे जसा सीझन बदलतो तशी तशी बाकीचे येतात, पण वाघ हा कंटिन्यू येत असतो.
हम्म.
आणि त्याचे तीन मार्ग आहेत, एक इकडून मार्ग आहे, एक त्यांच्या आनंदवाडीतून मार्ग आहे आणि दोन मार्ग आमच्याकडून आहेत.
हम्म.
काय आणि तो कंपल्सरी आपल्या पोरांना घेऊन तो कायम पाण्याला येतो. पण त्याने कधी आम्हाला या चार घरात कधीही त्रास कोणाला अजूनही त्याचा झालेला नाही.
बरोबर. तो तुमचो राखणदाराचा एक ग्रुप असा.
काय राखण हां, एक असा प्रत्येकाचा एक एक ते शिरोडकर बंधूपर्यंत सगळ्यांचे इथे भाग आहेत, नाईकपासून सगळ्यांचे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि त्याच्यातून की ना त्यावेळी शेती पिकायची. आता शेती परिस्थितीनुसार सगळ्यांनी बदलली, तेवढं आता एवढंच राहिलेलं आहे.
हम्म.
पण ते पाणीचं सोर्स मात्र वर्षभर चालू आहे.
पण पाण्याचा सोर्स मात्र वर्षभर चालू हा, म्हणजे भविष्यात.
होय, सगळं वांगण होय.
कोकणातला मातीचा कौलारू घर आणि ह्या घरातली ही सगळी माणसं ज्यांच्यानी ह्या घर आणि घरपण जपला, माझ्या मते हे सगळे राखणदार असत जी ह्या निसर्गासोबत जगतात आणि निसर्गाक जपतात. ही आमची आजी जी आहे, हिने हिच्या काळात बांधलेलं घर, हे तिचे सुपुत्र त्यांच्यानी त्या घर जपला आणि त्यांची सूनबाई ती या घराची आत्ताची राखणदारीन ती सगळ्या जपता आणि ह्यांनी त्या घर बांधला. तर हे सगळ्या वाडीतलीच माणसं असत ज्यांच्यानी ह्या कोकणी संस्कृती, कोकणातली घरा जपण्यासाठी आणि अशा पद्धतीचं जगणं ते जगतात. आजी, काय वय आहे तुझं आता?
70 वर्ष.
70 वर्ष. किती वर्ष झाली या घराक?
खराब जात ते आता माझ्या लक्षात ते 50 जातले.
50 एक वर्ष झाली.
हो, 50.
ही सब ल्हान होती केली हे नाही.
हां, तुम्हीच बांधलात ना? हां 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 हां
आमच्याकडे पैसे नाही होतो. माझी मुलगी होती ती कामाक जाय डोंगराच्या ह्याच्या डोंगर तोडूक होते नाही कामवाले, त्यांची म्हणजे तिका जमा नाही तसं तिका पाठवून ती घेऊन ये पगार आणि त्याच्यावर आम्ही ह्या घर हे केला.
हां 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 हां
हेका सांगला आमकां जमत तशी मगे देऊ तुजे पैसे, आमकां मदत कर.
हां हां हां
त्यांनी केली. मग मे महिन्यात आम्ही दिले याचे पैसे.
हां. मग माती आणि काय काय तुमका लागलं?
माती बिती हां उसरलीच माती काढली.
माती, लाकूड असं सगळं. हां
हो,
लाकूड आमचा घरचा,
हां.
त्यांचा घर.
सुतार खयले होते सगळे?
लाकूड घर
सुतार आमचे घरचे म्हणजे जवळचे.
हो
वाडीतले, गावातलेच?
नाही ना, आमचं मूळ ठिकाण आहे
गावातले हो
हां
तिकडे, तिकडे आमची शेतीवाडी आहे
तडे थंयसरले
हां
आणि तिकडे आमची झाडा बिडा भरपूर आहेत.
सुतार.
हां
तिकडचेच आमचे सुतारांची 2-3 घरं आहेत, पण त्यांची सेपरेट आहे जागा बिगा.
हां हां
मग त्यांच्यानी येऊन तो उभ्या केला आणि प्रत्येक टायमाक तेच करतात.
हां. आता काय स्लॅबचा घर बीर व्हाया असा वाटता.
नाही स्लॅब तर असं नाही आवडणार आमका.
हां
आम्ही आनंदान राहतो. आमका सगळे विचारतात तुम्ही आज आता किती ठेवल्यात, त्याच्यात वारो कसो, वारो चांगलो,
हां
नाही हवा बिवा बरी ना.
हां हां हां
थंड येता काय,
हां,
हां
त्याच्यानंतर गारवो येता. आमका फॅनाची देखून गरज नाही अजिबात.
हां.
तुम्ही चटई घातल्यात का आरामशीर झोपाक मेळटाला, का नुसत्या चटईवर झोपता.
हं. तुमच्या मुलांका आवडता?
हो, आता माझ्या मुलीचं लग्न केला, एका मुला देखून झालेली आहे.
हां हां
माझा मुलगा आता शिकान गेलेलो, म्हणजे बाहेर गेलो, आता मुंबईत गेलो काय, परत त्याची मुलं होती ती सगळी गेली, वैसूनच गेलो ना.
हां हां हां
ह्याच्या मुलांची लग्न झाली.
कोणाक आमका काय वाटलं ना.
हो.
चतुर्थीपुरती आम्ही सजावट वेगळी करतो.
हां.
काय वारो आधी भरपूर इथे झोपल्यात तर वारो भरपूर मिळतं,
लोट्यावरती.
भरपूर वारो.
हे लोटे तुम्ही नंतर बांधलात काय?
हां, नंतर
होय हो, नंतर.
हां
पहिली सांगते परिस्थिती एकदम
पहिल्या तितक्याच.
तितक्याच
कठीण, मुलांना लहान सगळी मुलं आमका जपण्यासारखे नाही.
हां
तर रवांक जागा नाही म्हणून हेका घेतलो, हो नवीनच शिकलो आमच्याकडे.
हां हां
तुका जमतीत तसे घाल पारे म्हणून सांगली हेका.
त्यांनीच उभ्या केला ॲक्च्युली.
हां.
तुका कसे
तुमचं पहिलाच घर आहे
हो.
हां सुरुवात आमच्याकडे, नंतर त्यांनी खूप बांधली.
हा. हां. चल, आजी घर दाखव तुझं आता. ही वळ आहे ना?
ही होय.
हां
आणि खोली ही खोली नंतरच काढलो, पहिली तितकीच जागा काढलो.
हां
एकदम परिस्थिती आमची कठीण होती मुलांना.
हां हां
हां, त्याच्या नंतर ही खोली काढली, त्याच्यानंतर त्या भाऊ केला.
हां हां. हे चुल्लीर जेवण करते ती. हा हां.
हो, माझ्याकडे गॅस नाही असा.
असं नाही पण बरं.
आपाचे.
वा. हईकडे हैसर तुम्ही राहता? हां हां हां.
हो, ते खोली.
आपोळो म्हणतो ते माहिती आहे. आपोळो. बाई, हा काय गो?
ही आमच्या बागेतली मिरी.
मिरी ना? ही काय वेल सारखी चढता ह्याच्यावरती. आणि मग ही कधी काढायची? मोठी झाली काय? हां. आणि मग त्याची काळी मिरी कशी करतात?
काय मिरी कशी करते? चुकन.
उकळतात मग आधी पाण्यात, मग सुकवतात.
हा. हा.
हां
उन्हीला काय त्याच्यात चुकायचं.
हां, उन्हाला का सुकवतात. मस्त आहे गं. कशी लागता ही जरा दाखय खाऊन. कशी लागता बघ, खाऊन कशी लागता. राजवाडा म्हणतो का ह्यो?
नाही.
हां, बरी मा.
बस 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 तू.
बसूया.
हां. सांगा जरा ते काय काय आता.
ह्यो काय ह्यो लोटो?
ह्यो लोटो.
हा.
सगळं मातीचंच हा ना?
माती, पूर्ण माती.
माळो असो सामान ठेवचा.
सामान ठेवता.
दरवाजाची फ्रेम मस्त जाव, लाकडी आहे नाही?
लाकडी आहे, सागवानची.
हा.
सागवानची.
हा.
पूर्वीची.
हा. बरं.
निव्वळ. तीन दरवाजा गणपती आतमध्ये ठेवतो.
हयसून भितर गणपती.
गणपती.
आतमध्ये दरवाजा गणपती बाप्पा खोलतो.
त्याची होरी हा.
हा.
हयसर एक होरी हा.
हे
ह्यो पाटला का?
हे पाटला.
असं नाही.
ते काय पाणी बिणी तापवतो आणि तडे भाता भात देऊन होतो.
ही चूल मस्त घातलं तो.
हा, नाही तर पहिल्यांदा इथे आंघोळ होती.
हा, ही नाणी हयसर जायचं घेऊन
हा, असं. आता काय तो इथे गरम करतो आणि तडे भरतो आणि आता तडे आंघोळ करतो. आता उघडा तसा झाला नाही, तसा झाला नाही, उघडा तसा झाला.
असं. वा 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 वा. चूल आणि उतव.
हा, होतो.
हा, जुने जुना आमचा सगळा.
सुकत बिकत झालं.
म्हणजे ह्या चुलीवरती जो ठेवत होता गरम राहण्यासाठी उतव.
गरम राहण्यासाठी तर.
नाही, तेव्हा असे ते ह्या फटकुरे बिटले
सुपा बिपा ठेवतात.
आणि
फटकोरे ठेवतात.
ते सुकत घालते
शेतकरी होते फटके फटके
फटकोरे ठेवतात.
तेव्हा ते उतरतो.
फटके.
हा. मस्त हा.
अजून
खरणा बिरणा असं कचरा.
कचरा.
कते.
हो, आज जमीन विकून तुम्ही घर बांधला.
आता आज जमीन होता तर घालायला आणि मग हे उद्या काय करतो?
हो.
बरोबर.
त्याका मेंटेनन्स करूक पैसे खंयसून हाडटलो?
हा
बरोबर. त्यामुळे आज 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 जे व्यवस्थित
ना आमच्याकडे एकूण आता खूप जण कोण कोण सांगत, अरे तुमच्याच घर राहूला एक ती जमीन विका म्हणे आणि ह्या करा.
हं, हं.
ती गिऱ्हाईक हा पार्टी हा माझ्याकडे शाबतला पूर्वजांची जमिनीत हे ना आता विकूच्यासाठी ना.
हं.
हां, गरीब
ह्यांका सांगतो तुम्ही गरीब आहात,
गरीब आहे.
हा.
तुम्ही तुमचं आता घर हा
जमीन विका आणि घर बांधा.
घर मध्ये.
म्हणजे त्यांचा उद्देश आणि घर बांधण्याचो नाही, जमीन विक ह्या आधी त्याका
नाही, जमीन विक पहिला.
हां
पहिला सांगूचा,
हा.
हां, गाडी घे.
गाडी घे जमीन विक आणि तू आधी बाहेर जा आधी पहिलं.
हां, अशी खूप जण आमका सांगतात.
आणि जमीन विकूक माका अधिकारच नाही ना, माझ्या पूर्वजांनी राखलेली जमीन हा ती.
हां, त्यांनी घेतलेली जमीन असा मी विकणार को?
तो मी विकणार कोण?
त्याची फक्त मशागत करून त्याच्यात काय मिळत की नाही उत्पन्न तयार करून खाऊ शकतो, तो अधिकार माका हा, पण विकूचो अधिकार नाही.
खाऊ शकतोय पण ती विकूचो अधिकार नाही माका.
कारण आमच्या नावार जी जमीन असा ती आम्ही घेवंक नाही असा, माझ्या बापाशी नाही घेवंक नाही असा, कोणी पूर्वजांनी घेतलेली हा
ते आमच्या पूर्वजांनी. बरोबर.
ते विकूचो आमका अधिकार काय?
ती विकूचो आमका अधिकार नाही.
हय बसलेले, हय बैठक जाल्ली तेजेर सड्यावरची धनगर.
कसली हे सड्यावरची? सड्यावरची. येयला लक्षात.
त्याच्यात विषय कसो, त्याच्यात आम्ही दोन धनगरांक घरां बांदाक दिली. विषय कसो तर बुवा तू बांदाक दिलंय कसा, तर माझो विश्वास असा ना, ते माझे बाकीची सोडा तुमच्या ह्यान तुम्ही घ्या.
हं.
मी त्यांका आसरो दिलो. आता त्यांका घरां बांदून दिली जागा की ना, ती त्यांच्यापासून आम्ही मोबदलो पण घेणं नाही.
बरोबर.
आम्ही ह्या गावातली गावंगी ती अशी तेंच्यांनी कवर केली तर आमकां पिंजऱ्यात ठेयतले, आमकां भायर पडाक जावं वाट दिवची नाही.
हो. पडाक वाट दिवची नाही.
सरपंचाक मी सांगलें काल दसऱ्या दिवशी, कोंडुऱ्याक एक बोर्ड लाय, बाजारात आजूबाजूला बोर्ड, संपूर्ण गावाचो विरोध आसतलो. कोणी जर जमीन भायचो कोणी घेयत तर संपूर्ण गावाचो विरोध जातलो, विरोध करतलो.
जमीन घेत. नाही, बरोबर आहे. करायलाच पाहिजे ह्या गोष्टी.
असा तूं ह्या लाय का गावाचो ठराव घे आनी तूं ह्या सगळीकडे बोर्ड लाय.
ह्या गोष्टी करायलाच.
कोकण ही राखणदारांची भूमी आहे. इथल्या माणसांनी जल, जंगल, जमिनीच्या रूपात त्यांच्या देवता पूजल्या. एक अशी संस्कृती जी निसर्गाला देव मानते. पण गेल्या काही वर्षांपासून आपण ह्या संस्कृतीपासून दूर चाललो आहोत आणि याचाच गैरफायदा घेऊन आपल्या जंगलं, आपल्या जमिनी काबीज करत सुटलेत. आणि त्यातून आपलं कोकण जर वाचवायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा हा निसर्गातला देव शोधायला लागेल. आपल्या लोकांनी ही जी काही गाव रहाटी, ही जी काही 12 बलुतेदार सिस्टीम उभी केलेली आहे, ही या इकोसिस्टीमला, या निसर्गाला जोडून आहे. आणि असे काही राखणदार गावांमध्ये आहेत जी ही देवराईतली ताकद घेऊन त्यांच्या जगण्यातून हे पर्यावरण वाचवत आहेत, हा गाव वाचवत आहेत. मला असं वाटतं की यांना कुठेतरी ओळख देण्याची गरज आहे आणि ही ओळख देण्यासाठीच आम्ही मी राखणदार नावाचा एक उपक्रम हाती घेतला आहे. याच्या माध्यमातून आम्ही कोकणातल्या गावागावांमध्ये फिरणार आहोत आणि इथली माणसं कशी राहत आहेत, त्यांचं सस्टेनेबल लिव्हिंग, त्यांचं इकॉलॉजिकल लिव्हिंग तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत.